नेमका विषय काय? देशात राज्यात सत्तेत असलेल्या सोलापुरातील भाजप आमदारांवर नाराज होण्याची वेळ कशी काय आली? एकेकाळी सोलापूर जिल्ह्यात वर्चस्व असणारे भाजपाचे आमदार सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख यांच्या वर्चस्वावरच गदा आली आहे. यामुळे पाठीमागील सहा महिन्यांपासून हे दोन्ही आमदार नाराज असल्याचे दिसून येत आहे. कधी नव्हे ते सोलापूर जिल्ह्यात दिवसाआड एखादा मंत्री येत आहे. यात भाजपच्याच मंत्र्यांची संख्या जास्त आहे. परंतु या एकाही मंत्र्यांच्या ना स्वागताला ना त्यांच्या कोणत्या कार्यक्रमाला जाण्यास आमदार सुभाष देशमुख व विजयकुमार देशमुख हे दिसून आले नाहीत. नेमके ते नाराज कोणावर, कशावर याच्या पडद्यामागील हालचाली आपण जाणून घेऊया. तर विषय असा की पाठीमागीलच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकारच्या काळातच दोन्ही देशमुख यांचे अधिकार कमी केल्याच्या चर्चा होत्या. अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्यावरच सोलापूर जिल्ह्याची मदार तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली होती. खरी ठिणगी ही त्याच काळात पडली होती आणि त्याला भर म्हणून भाजपाच्या नवीन मंत्रिमंडळात देखील दोन्ही देशमुखांना वाऱ्यावर सोडले गेले. आमदार सुभाष देशमुख हे सलग तीन वेळा तर विजयकुमार देशमुख हे सलग चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आले. परंतु दोघांनाही ना मंत्रिमंडळात ना मंत्रिमंडळाच्या कोणत्याही समितीत स्थान मिळाले नाही. एवढेच काय की म्हणून सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावेळीही सुभाष देशमुख व विजयकुमार देशमुख या दोघांनाही विश्वासात घेतले नसल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यातच भर म्हणून पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पदभार घेतल्यापासून सुभाष देशमुख यांचे कट्टरवैरी असलेले दिलीप माने यांना ताकद देण्याचे काम पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडून होत असल्याचे निदर्शनास आले. काही दिवसांपूर्वीच झालेल्या बाजार समितीच्या निवडणुकीत देखील कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती राहिलेले विजयकुमार देशमुख यांना देखील कढीपत्त्यासारखे बाजूला बाजार समितीच्या रिंगणातून काढले गेले. इतक्या वरिष्ठ असणाऱ्या आमदारांना एवढ्या हलक्यात बाजूला करण्यात आले. आगामी काळात सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुका समोर आल्या आहेत. अशातच दोन्ही देशमुख सोबत असल्यास सोलापूर महानगरपालिकेत मजबूत वर्चस्व भाजपाला मिळणार आहे. परंतु मागील घडामोडी पाहता आमदार विजयकुमार देशमुख व आमदार सुभाष देशमुख हे कशाप्रकारे सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीत भाजपाला विजयी ठरवणार हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे.